नमस्कार मित्रांनो, आकाश आणि वसुंधरा यांचा नव्याने थाटलेला वेगळा संसार आपल्याला आता बघायला मिळणार आहे. घरच्यांच्या विरोधात जाऊन आकाशने वसुंधरेला घरी आणलेलं असतं, कारण तिची बाजू त्याला समजलेली असते. मात्र घरच्यांचा याला विरोध असतो आणि तरीसुद्धा आकाश वसूच्या बाजूने उभा असतो. वसूला हे सगळं खूप आवडत असतं, त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान असतं. आता वसुंधरा किचनमध्ये येते आणि स्वयंपाकात मदत करायला लागते. तेवढ्यात जयश्री तिथे येते आणि ती म्हणते, अवनी, हिला सांग की घरात काहीही कामं करायची नाही आणि स्वयंपाकघरात तर अजिबात यायचं नाही, हिचा कुठेही हात लागलेला मला आवडणार नाहीये. तिथे आता आकाश सुद्धा येतो आणि तो म्हणतो, आई हे काय चाललंय, तू ठरवलंयस का वसुंधरेला या घरात पाणी आणि अन्न मिळणार नाही ते? त्यावर जयश्री म्हणते हो. आकाश म्हणतो, तुझं हे मत ठाम आहे का? त्यावर जयश्री म्हणते हो. आणि जयश्री म्हणते की तू सुद्धा यात पडू नको. आकाश म्हणतो, आता मला काहीही ऐकायचं नाहीये. वसुंधरेला सुद्धा खूप राग आलेला असतो. ती सुद्धा आता आकाशचा हात पकडते आणि त्याला बाहेर आणते. दोघं जण बाहेर आलेले असतात आणि त्यांनी ठरवलेलं असतं की या परिस्थितीतून सुद्धा एक वेगळा आपण मार्ग काढूया. आणि त्यांनी चक्क बाहेर चूल मांडलेली असते. स्वयंपाक दोघंही मिळून बाहेर करत असतात. आकाश वसुंधरेला मदत करत असतो स्वयंपाकामध्ये आणि वसुंधरा छान आनंदाने आपल्या नवऱ्यासाठी आणि स्वतःसाठी स्वयंपाक बनवत असते. दोघे जण स्वयंपाक झाल्यावर एकमेकांना घास भरवत असतात आणि सगळं जयश्री आणि घरचे लांबून बघत असतात. त्यांचा चांगला जळफळाट झालेला असतो. आकाश आणि वसुंधरा मात्र एकत्र आलेले असतात आणि हा नव्याने थाटलेला संसार ते खूप एन्जॉय करत असतात. त्यांच्या संसाराची ही बाजू त्यांना पहिल्यांदाच कळालेली असते आणि वसूच्या चेहऱ्यावर तर एक विलक्षण समाधान असतं. अशा कठीण परिस्थितीत आपला नवरा कसा आपल्या बाजूने भक्कम उभा आहे याचा तिला खूप आनंद झालेला असतो आणि त्या चेहऱ्यावरती ते दिसत असतं. आणि त्या बळामुळेच ती आज एवढ्या कठीण परिस्थितीतून बाहेर पडून तिने हे सगळं काही केलेलं असतं. तर मग यांचा हा संसार आता पुढे कसा चालतोय हे सगळं बघण्यासारखं असणार आहे. या मालिकेच्या अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.